सुंदर असं मैदान चोराडेकरांचं पार पडलं आणि या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे विठ्ठल नाना आणि अजय शेठ कलेढोण यांचा तेजा आणि सोबत पाहला शास्त्री. नमस्कार नाना.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीने गाडी पाहिली, नियोजन कशा रीतीने करण्यात आलेलं आज?
नियोजन करणार 1, 2, 3 अजय शेठ या चौघांनी नियोजन केले.
बर बर, कशा पद्धतीनं जोडी पाहिली आणि एक फायनलला अप्रतिम स्पीड लागलं, कारण जिथून गाडी सुटलेली, सुट्टी झालेली तिथून शेवटपर्यंत एकच स्पीड लागलं.
नाही, गाडी चांगली पळाली, कडे पण गाडी चांगली पळाली.
बर, सुरुवात झाली आता पेडगावची रंगी, पेडगावच्या पूर्वीचं मला वाटते एवढंच मैदान करणार असेल, परत पेडगाव करणार असेल, किती महत्त्वाचा होता आजचा गुलाल, कारण पेडगावचं मैदान जवळ येते आजचं.
हो, पेडगावच महत्वाचा गुलाल म्हणजे गुलालासाठी धडपड देते, गुलाल मिळणार किती का नंबरवर, पण गुलाला ते यश आहे.
बर, आज तुमची घरचीच जोडी पाहिली म्हणावं लागेल, कारण शास्त्री पण तुमचा घरचाच बैल आहे आणि तेजा पण घरचाच बैल आहे.
हो,
कशा पद्धतीनं घरची गाडी पळवणं कसं वाटलं आज?
घरची गाडी काय कोणाचं एक नाही दोन नाही, कमी पडला म्हणाय नको, ह्याचा वाढला म्हणाय नको, काय आपल्या मनाला वाटलं सगळंच घरचं, पोरं बिरं सगळं साजच घरचा होते.
हा, आणि ड्रायव्हर पण घरचाच, काय विषयच नाही. बर नाना, पेडगावचा किती गुलाल घेतले तुम्ही पेडगावच्या मैदानामध्ये? बरेचसे गुलाल घेतले असतील आतापर्यंत, किती गुलाल घेतले तरी अंदाजे?
बरेच घेतले असते, हे तर तीन चार घेतलं असतं, 4-5.
बर, कसं पाहताय आता मैदान, कारण स्पर्धा भरपूर असणार आहे. मला वाटते एका गाडीस फक्त एकच पावती टाकली जाणार आहे, हे नवीन नियम केलाय.
तसंच पाहिजे नियम, नियम चांगला की तो बाकीच्या गाड्याचे 1000 गाडीच्या पुढे जी गाड्या राहते तर मग काय काय 2-2 3-3 टाकल्या बाकीच्याने कुठं पळायचं, आणि ती पावते ऐकत नाहीत त्यावेळेस.
बर, चालू सीझन मध्ये शास्त्री जबरदस्त मैदान गाजवतोय, मला वाटतंय मागची पण मैदान झाली तिथे पण गुलाल घेतलेले.
हो, घेतला, भरपूर झाले असतील ते, तसं नाही सांगता येत.
किती गुलाल झाले चालूला आता सध्या? बर नाना, एवढे चाहत्यांचे अपेक्षा असतात, कुठं जरा प्रेशर असते का की बाबा आज कशा पद्धतीने गाडी चालवू, कारण लक्ष असते बऱ्यापैकी सर्वांचं,
बैलाच कामं बैल करणार, आपण उड्या मारून का करायचे, त्यांची कामं ती करणार आहे ते.
आणि तुमचं पण काम असतंय ना महत्वाचं, 50% तुमचं पण काम असतंय.
आमचं काम काय वर बसायचं आहे आणि काय आहे.
हा, कारण हातच्याला की तुम्ही गुपित ठेवलंय ते, पण हातच्याला की गुपित तुमचं काय काम असतेच ना तेवढं.
<laughs> मग आता वर बसलाय म्हणल्यावर काहीतरी केलं पाहिजे.
बर नाना, आता नियोजन कसं पेडगावचं कसं बघताय आता, तेजाचं नियोजन कसं असणार आहे, शास्त्रीचं नियोजन कसं?
बघू आता सगळ्याची विचार आहे ना आम्ही.
बर, आपले शास्त्री बैलाचे मालक म्हणजे जीवन आप्पा देडगे पण आहेत. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
बरेच दिवसानंतर मैदानात दिसताय, कसं वाटतंय आज द्वितीय क्रमांक केलाय शास्त्रीने?
चांगलं वाटतं.
हा, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आजचं?
नियोजन घरच्या गाडीच्या हिशोबानेच केलं होतं आम्ही.
बर, एक विठ्ठल नानांसारखा एक अनुभवी सारथी तुम्हाला भेटलेला आहे आणि नियोजन पण परफेक्ट असते नानांचं. कशा पद्धतीनं नानांचं म्हणजे डोकलिटी ज्या पद्धतीनं बैलगाडी क्षेत्रात आहे कशी वाटते तुम्हाला, काय वाटते?
लोकलिटी म्हणजे पहिल्यापासून ती शांत स्वभाव, विचार करूनच कुठलीही गोष्ट करतात ती.
बर.
असं बाकीच्यांसारखं हुरळून जात नाही, बावरून जात नाही. वेळ काळ बघून नियोजन करूनच पद्धतशीर कार्यक्रम करतात ते.
फायनल काटाकीर होती, म्हणजे सर्व गाड्या एकसाथ पळत होत्या. लढतीबद्दल काय सांगाल, काय वाटत होतं जेव्हा गाड्या सुटलेल्या त्यावेळेस?
काय नाही, बैल पाळायच्या पद्धतीने पाळणार होते, आम्हाला गॅरंटी होती.
पूर्वी सांगितलेलं की बाबा आज काहीतरी होणार आहे आज 100%.
आजपर्यंत शास्त्री घेतल्यानंतर सलग 9 फायनली एक नंबरचा मानकरी येतो आदतपणामध्ये.
बरोबर, म्हणजे जेव्हापासून घेतलाय त्यावेळेस कायम आदतमध्ये गुलालातच राहील.
आणि हो, परवा फक्त एक अड्डा त्याचा दुशामध्ये बैल पुरला नाही म्हणून फेल गेला.
बर बर.
पहिला दुशामध्ये सुद्धा ज्यावेळेस काढला दुशात आल्यानंतर तेव्हा बी 2 नंबर केला आणि आजही 2च नंबर केला.
कसं मित्र परिवार काय म्हणतात? कारण मला <laughs> बरोबर हाच नाही तिकडचा जो नांदेड सिटी मधला आहे तो मित्र परिवार बघतात, म्हणजे त्यांना पण आवड आहे बैलगाडी क्षेत्राची 100%.
हाय हेच मित्र परिवार ते बघतात सगळे लाईव्हला आणि करतात संध्याकाळी फोन.
एक आपले कलेडोनचे पण दादा नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार. मी शेऱ्याचा चिकू निकम.
बर, कशा पद्धतीने आज ड्रायव्हिंग कसं वाटलं नानांचं? मला वाटतं आत्ता आलाय तुम्ही.
नाही नाही, सकाळी गटापासूनच आहे.
सकाळी सकाळी झालेलं. कशा पद्धतीने गाडी पाहिली आज?
गाडीकडून चांगली खूप छान पळाली गाडी, मधनं तर एक नंबर झाला असता.
बर, आणि एक प्रकारे शेजारची पण टफ कॉम्पिटिशन होती, पण जबरदस्त पाहिली गाडी आज.
हो हो हो, जबरदस्त पळाली, कडनं असून पण गाडी खूप छान पळाली.
बर, काय नानांकडनं काय अपेक्षा राहतील पेडगावच्या मैदानात, खास करून नानांकडून?
नानांकडून काय पेडगावच्या मैदानात गाडी बोलला तर राहावं एवढीच अपेक्षा आहे.
हा, म्हणजे एवढा विश्वास आहे नानांवरती, 100% नाना कधीच ते फेल होऊन देणार नाही.
हो हो.
बर, आता कधी दिसेल आम्हाला तेजा नाना?
पेडगावला
पेडगावलाच, म्हणजे साधारणतः 6 ते 7 दिवस विश्रांती देणार.
पेडगाव मैदानालाच.
5 दिवस विश्रांती.
आप्पा पायरा झाला का पेडगाव?
नाही
नाही अजून झाला, झाला असेल पण नाही झालं.
नाही नाही भाऊ, मी देत नाही कुणाला.
बर,
सहा सहा बैलात कधी कुठेही बैल पळते.
मी वेळ आली तर घरची बी गाडी आणायला बसतो.
घरची पण गाडी पळू शकते. बर बर
माझा काय दोन्ही कांद बाहेरून पळतो बाहेर, शास्त्री आतून पळतो.
बर. मैदान कशा रीतीने झालं आप्पा?
समजा.
चांगलं झालं. आणि मला वाटतं सेमीच्या वेळेस, सेमीच्या पूर्वी पावसाचं जरा वातावरण झालेलं थोडंसं, तरी पण सुंदर असं मैदान पार पडलं म्हणावं लागेल.
हो हो, त्या पावसामुळं तर थोडंसं भारत थोडा कमी झाला चिखलाच्या याच्यामुळं,
बर,
नाही तर बरोबर गाडी ही पण गाडी फायनललाच राहिली असती. हे सगळ्यांना विश्वास होता ती गाडी राहणार फायनलला.
आणि संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल नानांच्या. आणि ना पावसाचं वातावरण झालं त्यामुळे मुलाखत थांबवूयात आपण. आणि नक्कीच दोन्ही बैलगाडी मालकांना शुभेच्छा राहतील पेडगावच्या मैदानासाठी. आणि टार्गेट काय असणार नाना पेडगावचं? शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला.
अड्ड्यात आल्या, मैदानात आल्या.
हा, मैदानात आल्यावर. धन्यवाद. कोण कोण आलंय मध्ये?